तर आपण बघूया आपल्याकडे आज काय काय एन्जॉयमेंट करतायत. टोपशीला इग्नोर करा. हे खोबऱ्याचं सारण आहे, त्याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता सगळं टाकलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. ही आमची कुक काकी, कुक मम्मी आणि ह्यांनी मोदकाचा घाट घातलंय. तर आता बघूया आपण कसे मोदक बनवतात हे दोघी जण. तर चला आपण आपल्या गणपतीला बघून येऊ. आपण दुसऱ्या रूममध्ये ठेवतो कारण की आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या मांजरी आहेत, त्या पाडू शकतात मूर्तीला. तर मोरया मोरया. तर हे बघा, बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवला. त्रिशाचं काय चाललंय, काय चाललंय? फोटोशूट.
हा, मस्त मस्त.
फसवण्यासाठी जास्वंदाचं फुल. नीट बांध. कसा बांधलाय बघ. बोलले ना मी तुला छोटा होईल तो. काय आहे हे? हे काय आहे? नस कोंडवली माझी.
गलन देवाचे मोत्याची मालर, उंदीर मामाचे गल्यान टालर.
तर आता आम्ही चाललोय जान्हवींच्या घरी पाया पडायला. बघू ते जेवायला बसलेत का. जर जेवायला बसले असतील तर आम्ही नाही त्यांच्या घरात जाणार, मग थोड्या वेळाने जाऊ, बरोबर ना? जान्हवी आमच्या गावातच राहते, सो लांब पण नाही, शेजारचंच घर आहे. आणि एवढी पब्लिक आमच्याकडे भरपूर. बघू आता आहेत का ती घरी. आरती चालू आहे, भेटेल त्यांचं तिथं दर्शन आम्हाला. पाऊस आला, आम्ही भेटतो तुम्हाला. चल ना पाय पडून येऊ. चल चल लवकर.
तर आम्ही आता गावात चाललोय गणपतीच्या पाया पडायला.
हे मी मुस्कट आणि
तर बघूया आपण कुणाकुणाकडे जाणार आहेत पाया पडायला. सो let's go.
पहिला राईट नेताजी.
चाललोय आता, लाज वाटायची काम आहे उगाचच.
आठ वर्षांनी आलो.
गल्यान देवाचे मोत्याची मालर, उंदीर मामाचे गल्यान टालर.
इथं पाहुणे आहेत म्हणून आम्ही इकडे आलोय लुसीकडे खेळायला. ही आमची लुसी.
काय करता?
तर आमचं आता झालेलं आहे पाया पडून, आता आम्ही घरी चाललोय.
काल मी साडेतीन वाजता झोपलो तरी आठ वाजता उठलो.
मग तुझं वेगळं आहे, आम्हाला उठून कामं करायची असतात.
बाबो, बारा वाजता उठतेस, दहा वाजता उठतेस.
बघा इज्जत काढतोय माझी.
बंद पिक्चर.
हा वाला पिक्चर बघतोय आम्ही. कमेंट करा कुठला नाव आहे. तर आम्ही चाललो आता नदीवरती. तर असं तिथे व्हिडिओ वगैरे काढून देणार नाही, कारण की बघूया आपण आता पुढे काय काय होतंय. तर लाईक हो फुलं फोडायला गेली की आई तिथं बघ किती बायका चालल्यात. हे आमच्या बायका आहेत, त्या पुढच्या गावातल्या बायका आहेत. असे लय गावातल्या बायका येतात.
ए, एकच गावातल्या तर मंद.
म्हणजे एकाच गावातल्या येतात, पण प्रत्येक गावागावात होतं नाही. आता नदीवर जाऊन भेटू आपण. ढगं बघ याच्यात किती छान दिसतात. आणि विशेष आहे की आम्ही पण पाण्यात पोहणार आहे. हिने कपड्यांची पिशवी बघ, अख्ख्या गावाचे कपडे आणले कबाडीवाले.
आता आम्ही चाललोय नदीवर. आता पाच दहा मिनिटात नदीवर पोहोचू आम्ही. अजून बायका होत्या इकडे, पण बायका गेल्या आता, अर्ध्या मागं राहिल्यात. आम्ही आलोय पुढे निघून. तर चला.
ना होना कभी था तेरी मेरी कहानी है बारिशों का पानी बनके जो.
हे काय बायका आंघोळ धुवायला लागल्यात. अशी पूजा होते इकडं. तर इकडं सगळेजण पूजेला बसल्यात. तर आता आम्ही घरी चाललोय. ते ऋषीचा उपवास सोडतायत. ऋषीचा उपवास सोडण्यासाठी ते थांबलेत तिथे. तर आम्ही दोघी जण चालत चाललो या रस्त्यावरनं. पूर्ण सामसूम रस्ता आहे हा. तिथनं आम्ही दोघी जणी चालत चाललोय. तर आम्ही पण दोघी जणी घरी जाऊन जेवण करतो. उय, साप मेला इथे.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप.
कुठला मेलाय तो साप बिचारी.
रडले दिला डायरेक्ट.
म्हणून ग रस्त्यावरनं गाड्या चालवतो जरा विचार करा. खालनं साप वगैरे जातात, कशाला जीव घेता त्यांचा तुम्ही? बरोबर आहे का नाही? <laughs> हा, बरोबर आहे, हसती. तर आम्ही आलो आता घरी. कपडे वगैरे वाळत घालायचे, जेवून घ्यायचं आणि मग नंतर तुम्हाला भेटायचं. Bye bye. आता निघालोय जायला. तर बघूया आता गाडीमध्ये बसल्यावर भेटू आपण. चेंगरून चेंगरून बसावं लागणार आहे.
होईल जागा, चल. तू बसतो का इकडं आतमध्ये? ये.
एक आणि पुढे या थोडीशी.
मग नाही, मग झाली जागा.
हा. बाळ मान झाली का?
हा.
आता झाली जागा, नंतर आम्हाला तुम्हाला काय काचा खोला. तो वाचायला पण घेतो का?
टपावर बसून टपावर बसतं का?
आपण लाव लावताय.
पुढे हवालदार आला का असा घुसाचा खाली.
बांधायला गेलो वरती डायरेक्ट इथं का?
तर आम्ही आलोय नेरळला.
माझा कुठं तू काय बोलणार रे तुम्हाला?
किती छान वातावरण आहे बघा बाहेर.
त्याला म्हणजे.
मेरे छोटे छोटे ख्वाब हैं, ख्वाबों में गीत है।
बिकानेर बिकानेर मिठाईवाला. ही आमची मम्मी चालली मिठाई आणायला. फायनली आली मिठाई घेऊन. निघालो आम्ही फायनली. आलो बाबा फायनली जागी फिरून फिरून. ही बिल्डिंग नेरळला. चला आता वरती जाऊनच भेटू.
जास्त पाहिजे. हा, तसे काय?
आहे का?
अजून एक फ्लोर ना.
नाही आलो.
रस्त्यात नको.
फायनली आलो.
इथे काढू का? अरे या.
बरे ना का?
हा, बरं बरं. कोण नाही, काय नाही.
भेटतो तुम्हाला नंतर. तर आता आम्ही चाललो घरी.
किती छोटा आहे.
डायरेक्ट घरी जाऊन भेटू. डायरेक्ट घरी जाऊन भेटू आता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Bye bye.